Welcome back मंडळी. तर आता एक व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ पहा. मी आज म्हणजे माझं हॅपीनेस असा व्हिडिओ बनवताना नाहीये, कारण काय मी काल एक घटना अशी पाहिली, त्या घटनेमुळे मला आज हा व्हिडिओ बनवायची इच्छा झाली. एक व्हिडिओ पहा, नंतर मी परत कंटिन्यू करेल.
Reported from Bengaluru, a man uh, died by suicide and has blamed, in fact, his wife. And now this is a shocker uh, which has come through. Uh, he, in fact, put out a full video uh, before his death, and uh, he has accused his estranged wife of harassment. The man was found dead.
मित्रांनो, आयुष्यात म्हणजे आपण जे काही करतो तर त्या सगळ्या गोष्टी विचार करून केल्या पाहिजेत, याचं तरी मी तुम्हाला उदाहरण सांगतोय. कारण काय होतं, प्रत्येक केसमध्ये जर काही तिथे मेल आणि फिमेल जर आला, समजून घ्या, मेल आणि फिमेल जर आला तर सोसायटी देखील फक्त आणि फक्त त्या फिमेलची साईड घेते. कारण काय, आपल्या सोसायटीमध्ये असे काही फेमिनिझम पाळणारी लोक आहेत, त्यांना म्हणजे पुरुष हा म्हणजे अन्यायच करणारा वाटतो. म्हणजे काही काही केसेसमध्ये काय होतं, फिमेल जे असतात ते स्वतःच्या स्वार्थापोटी किंवा स्वतःच्या काही मागण्या असतात किंवा स्वतःचे बॅड कर्म म्हणजे चुकीचे कर्म लपवण्यासाठी देखील आपल्या जे मेन्स असतात मेन्सवरती म्हणजे अन्याय करण्यासाठी चुकीचे एलिगेशन्स लावतात आणि त्या एलिगेशन्सचे बळी आपण भरपूर आधी देखील पाहिलेले आहेत. अजून एक केस तुम्हाला सांगतो, ती अशी आहे की दोन हजार तीन मध्ये एक केस झाली होती, निशा शर्माची केस सर्वांनाच माहिती असेल, नसेल माहिती तर ह्या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे माझ्या ज्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकलेली आहे, त्या केस बद्दल पूर्ण माहिती आहे. एकदा ती केस पहा. म्हणजे त्या दोन हजार तीन मध्ये ती निशा शर्मा नावाची जी मुलगी होती तिचं लग्न ठरलं होतं, ज्या म्हणजे दलाल म्हणून एक आहे, नाव आठवत नाही मला त्याचं, डिस्क्रिप्शनमध्ये बघा तुम्ही नंतर. तर त्या मुलासोबत लग्न ठरल्यानंतर लग्नाच्या दिवशीच तिने त्याच्यावरती फेक ॲलिगेशन्स लावले की माझ्यावरती म्हणजे माझ्या फॅमिलीला आणि माझ्यावरती टॉर्चर करतोय की मला डोरी दे वगैरे एक्स वाय झेड थिंग्स ज्या काय आहेत. पण जेव्हा ह्या गोष्टी कोर्टापर्यंत गेल्या, कोर्टामध्ये गेल्यानंतर देखील ही जी निशा शर्मा नावाची मुलगी होती ती एक आपल्या इंडियामध्ये ना एक हिरोईन अशी झाली, म्हणजे नाही का एकदम प्रतिकार करणारी, एकदम अन्यायाच्या विरोधात असं आवाज उठवणारी मुलगी अशी सर्वांना दिसली, तिला पुरस्कार देखील मिळाले. परंतु ऍट the end काय झालं, नऊ वर्षांनी तिचा आधीचा एक म्हणजे त्यांनी सिक्रेट लग्न केलं होतं, आधीचा एक बॉयफ्रेंड होता I think, त्याच्यासोबत तिचं लग्न झालेलं होतं, ते नऊ वर्षांनंतर कळलं. परंतु या नऊ वर्षांमध्ये ज्या मुलासोबत दलाल फॅमिली जी होती, ज्या मुलासोबत अन्याय झाला, त्या अन्यायाबद्दल कोणी बोललं का? कोणीतरी ती गोष्ट नंतर हायलाइट केली का? नाही केली. एका मूवी मधला डायलॉग आहे अनिल कपूरचा, भरपूर फेमस झालेला आहे, व्हायरल झालेला आहे खूप, तो दाखवू इच्छितो मी तुम्हाला की
ये मर्द होते ही ऐसे।
अपनी मम्मी के सामने वाइफ से प्यार से बात करो तो जोरू का गुलाम, वाइफ के सामने मम्मी से प्यार से बात करो तो माँ के पल्लू से बंधा हुआ।
अपने ही बच्चों को मारो तो निर्दयी और कुछ ना कहो तो लापरवाह. पूरा दिन घर के बाहर रहो तो आवारा, घर के अंदर.
पुरुषांबद्दल बोलणं हे फिमेल्स म्हणजे स्त्रियांबद्दल बोलण्याच्या अपोजिट नसतं आणि स्त्रियांबद्दल जे बोलणं आहे ते पुरुषांबद्दल बोलण्याच्या अपोजिट नसतं. एक क्लिअर ठेवा. काय आहे, जर तुम्ही फेमिनिझम आहात तर तुम्ही पुरुषांबद्दल देखील आदर केला पाहिजे. जर तुम्ही पुरुषांच्या फिलिंग्सचा आदर करताय तर तुम्ही फिमेल्सच्या फिलिंग्सचा देखील आदरच केला पाहिजे. अजून एक केस सांगतो. काल म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा रिझन, ओरिजिनल रिझन, काल माझा एक मित्र, मित्र इन the sense माझ्या ओळखीचा एक आहे, त्याचं नाव मी रिव्हील नाही करू इच्छित, तर तो माझ्यापाशी आला कारण त्याला एक प्रॉब्लेम झाला. त्या प्रॉब्लेमचं मूळ कारण होतं फिमेल. तो एक बिझनेस करतो, एक्स वाय झेड थिंग तो ट्रेड करतो. तर त्या ट्रेडिंगच्या म्हणजे प्रोडक्टची प्राइसिंग होती fifty two thousand, fifty two थाउजंडचं product होतं जे त्या फिमेल कस्टमरने त्याच्याकडून परचेस केलं होतं. परचेस करण्याच्या आधी त्या फिमेल कस्टमरने त्याला थर्टी सेव्हन थाउजंड रुपीजचा ऍडव्हान्स दिला होता. त्याच्यानंतर थोडासा डिले इकडे तिकडे झाला, काहीतरी त्यांचं जे प्रोडक्ट येणार होतं ते थोडं डिले झालं, त्या कारणामुळे ते प्रोडक्ट त्याच्याकडून देण्यासाठी डिले झाला. डिले झाल्यानंतर ते जे क्लायंट होतं ते क्लायंट, फिमेल क्लायंट, तिच्या म्हणजे त्या फिमेल क्लायंटच्या भावासोबत त्या शॉपवरती, त्याच्या शॉपवरती गेला आणि ते गेल्यानंतर तिथे काय झालं, तिथे त्याच्या शॉपमध्ये ऑलरेडी भरपूर कंजेस्टेड जागा होती. मी पाहिलं ऍक्च्युअल तिथे जाऊन देखील मी पाहिलं, खूप कंजेस्टेड जागा होती आणि त्या कंजेस्टेड जागेमध्ये चालायला देखील जागा नव्हती. अरे तुला जर तिथे चालायला जागा नसेल तर तिथे कशाला झक मारायला आतमध्ये जायचं का? सॉरी, या व्हिडिओमध्ये थोडंसं चुकीचं बोलतोय. तर आतमध्ये जाण्याचा उद्देश त्या लेडी कस्टमरचा मला तर काय कळलाच नाही. आतमध्ये गेल्यानंतर एक कामगार होता, जो माझा मित्र होता, त्या मित्राच्या मते एक कामगार होता. कामगाराचा फक्त टेप घेताना फक्त थोडासा हात, म्हणजे आपण म्हणू शकतो थोडासा धक्का लागतो. जर जागा कंजेस्टेड असेल तर तिथे जाण्याची पहिले तर काही गरजच नव्हती. आणि दुसरी गोष्ट, जर तिथून जायला जागाच नसेल तर त्या कामगाराने बिचाऱ्याने जर चुकून धक्का लागला तर त्या धक्का लागण्याचा जो इश्यू आहे तो मोठा करण्याची काय गरज होती? तिथे जागा, कामगार जर तुम्हाला सॉरी बोललाय त्यांचा की बाबा चुकून माझा फक्त धक्का लागला, चुकून धक्का लागला, तर त्याचा मोठा इश्यू करण्याची काय गरज होती? त्याचं देखील घेणं देणं नव्हतं. त्यांचं फक्त एकच म्हणणं होतं, तुम्ही आमच्या ज्या लेडी कस्ट म्हणजे लेडी आहेत त्यांना हात लावलेला आहे, तुम्ही काय करा आम्हाला आमचं रिफंड पण द्या आणि विषय सोडून द्या, म्हणजे पूर्ण रिफंड द्या. ठीक आहे म्हटलं, रिफंड घेऊन जा. त्याच्यानंतर त्यांचे परत अजून काही डिस्कशन झाले. डिस्कशन झाल्यानंतर तिथे एक ती लेडी कस्टमर जी होती, ज्या लेडी सोबत हे सगळं झालं, तर ती लेडी कस्टमर असं म्हटली की मला काहीच नकोय, मला हा सोफा माझा घेऊन जायचंय, मी तुम्हाला राहिलेले पैसे देणार नाही. त्यासाठी देखील माझा मित्र जो होता तो ऍग्री झाला. त्याच्यानंतर देखील अजून हे द्या ते द्या, म्हणजे त्यांच्या डिमांड वाढतच होत्या. नाहीतर मी जाते चौकीत.
हा काय अन्याय होता. म्हणजे त्याच्यामध्ये मला एक असं जाणवलं की जो मित्र होता माझा, त्या मित्राच्या फेसवरती मला एक दिसलं की पुरुषांवरती अशा प्रकारे स्त्रियांनी म्हणजे जे कायद्याचा वापर करतात ना, म्हणजे चुकीच्या वेनी, म्हणजे चुकीच्या वेनी त्या कायद्याचा वापर करतात, ते पुरुषांना खूप हानिकारक होते. म्हणजे लिटरली त्याच्या फेसकडे बघून मला असं वाटलं की एवढा मोठा म्हणजे प्रॉब्लेम कसा काय एखाद्या माणसावरती येऊ शकतो. हा त्याच्यावरतीच नाही, हा आपल्या सभोवतालच्या सर्वच माणसांवरती येऊ शकतो. जर तुमचं काही चुकलं ना मित्रांनो, तर या फिमेल ज्या आहेत त्या फिमेल फेक म्हणजे फेक नेरेटिव्ह करून तुम्हाला अडकवू शकतात. तर त्याच्यापासून सावधान राहा. तुमच्या बिझनेस प्लेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेराज वापरा. त्याच्यानंतर जर तुम्हाला काही वाटत असेल की तुमचं कामगार चुकतात, तर कामगारांना पुढे फ्रंटला कुठल्याच वेळी आणू नका. तिसरी गोष्ट, जर तुम्हाला असं वाटतंय की या X Y Z female client किंवा फिमेल आपल्या ज्या फेलो कोण असतील आपल्या काय म्हणतात त्याला फ्रेंड्स असतील किंवा तुम्हाला कोणी डाऊटफुल अशा कलिग्स वाटत असतील, तर त्यांच्यापासून सावधान राहा. त्यांच्यासोबत असे कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवू नका ज्या संबंधांमुळे तुम्हाला फ्युचरमध्ये त्याचा त्रास होईल, जेणेकरून त्या तुमच्यावरती फेक नेरेटिव्ह देऊन तुमच्यावरती फेक ॲलिगेशन्स लावून तुमच्यावरती केसेस करतील. सावधान राहा. बाकी मी काहीच सांगणार नाही, फक्त आणि फक्त सतर्क राहा. आणि पुरुषांबद्दल स्त्रियांनी देखील विचार करायला हवा आणि स्त्रियांनी देखील पुरुषांबद्दलचा विचार करायला. एकच म्हणणं आहे, जसं कायदा आहे, कायद्याचं नॉलेज आता सर्वांनाच येते. सोशल मीडियामुळे सर्व जे आता शिक्षित आहेत किंवा जे अशिक्षित आहेत सर्वांनाच कायद्याबद्दल नॉलेज मिळतंय इंटरनेटच्या माध्यमातून, बाकीच्या सोशल गोष्टींमुळे सर्व सर्वांनाच नॉलेज मिळतंय. तर त्या नॉलेजचा वापर आपण गैरवापर म्हणून करू नये. म्हणजे एखाद्या गोष्टीला आपल्याला जर आपल्यावरती अन्याय होत असेल तर त्या अन्यायावरती न्याय मिळवून घेण्यासाठी फक्त त्या नॉलेजचा वापर करावा, ना की एखाद्या इनोसंट माणसाला तुम्ही त्या ज्ञानाचा वापर करून चुकीच्या रीत्याने फसवाल. बाकी मला काही सांगायचं नाहीये, एवढंच मला हे या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की आत्ताच्या कंडिशनमध्ये पुरुषांवरती किती अन्याय होतोय आणि पुरुषांना कोणत्या प्रकारचं टॉर्चर सहन करावं लागतंय. हेच टॉर्चर जर एखाद्या फिमेलवरती झालं तर आई शपथ सांगतो, तिच्या आईला अख्खी दुनिया इथं येईल, अख्खा महाराष्ट्र इथं येईल, अख्खा स्टेट इथं येईल, अख्खा पुणे इथं येईल, अख्खा जिल्हा इथं येईल एका फिमेलच्या म्हणजे फिलिंगसाठी. परंतु तीच गोष्ट जर एखाद्या पुरुषासोबत झाली तर तिथे एक माणूस देखील फिरकणार नाही, हे असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे ते तुम्ही सांगू शकता. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दोन केसेस दिलेले आहेत. I T thirty one year I T म्हणजे जो I T employ होता त्याची सुसाईडची केस देखील मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आणि दुसरी जी शर्माची केस आहे ती देखील टाकली, ती देखील तुम्ही बघू शकता. नक्कीच फक्त पुरुषांच्या फिलिंग बद्दल विचार करा, बाकी काय बोलणार नाही. धन्यवाद.